स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने कल्याणी अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिराचे करण्यात आले आज आयोजन. भाजपा धुळे महानगरतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्ताने माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. दरम्यान हे शिबिर भारतीय जनता पार्टीच्या चाळीसगाव रोड चौफुलीजवळ उभारल्या जात असलेल्या भाजपा इमारत कार्यालयाच्या तळमजल्यावर पार पडले. शिबिराला रक्तदात्यांचा स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे या शिबिरात तृतीयपंथी व्यक्तींनी एकत्र येत स्वेच्छेने रक्तदान केले. शिबिर यशस्वीतेसाठी सुहास अंपळकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. शिबिरात रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन भेट देऊन प्रमाणपत्र व त्यांचा सत्कार करण्यात आला.
अंपळकर, प्रभाग क्रमांक 14, नगरसेविका तथा माजी उपमहापौर. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या धुळ्यातही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केले. आज आम्हीही सकाळी 9 वाजेपासून इथे आयोजित केल्याप्रमाणे कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या धुळे शहरातील तृतीयपंथी किन्नर आखाड्याचे जेवढेही सदस्य आहेत, माझ्याकडे 20-25 लोक येऊन त्यांनीही रक्तदान मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि सकाळपासून जी आता आपण धावपळ बघतोय, सकाळपासून कमीत कमी माझ्याकडे 200च्या पुढे लोकांनी आतापर्यंत रक्तदान करून गेलेले आहे. आणि सर्व नागरिकांना एकच मी सांगू इच्छिते की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. ज्याही लोकांनी रक्तदान केलेलं नसेल त्यांनी रक्तदान करण्यास यावं. आणि याच निमित्ताने देवाभाऊंच्या आज 55वा वाढदिवस आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.